है, या ठिकाणी जळगाव जिल्ह्यात अनेक ठिकाणी मोठं नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे शेतकऱ्यांना अपेक्षा आहे सरकारने सरकारकडनं पंचनाम्यांची सुरुवात झालेली आहे आणि आता अस्टील, अस्टील, हो या ठिकाणी कलेक्टर महोदय असतील किंवा कृषी अधिकारी असतील एम एस सीबीचे अधिकारी असतील तहसीलदार असतील प्रांत असतील सगळी मंडळी आमच्याबरोबर आहे त्यामुळे हे पंचनामे आटोपल्यानंतर निश्चितपणाने शेतकऱ्या भरपाई मिळणार आणि साडे दहा वाजता आम्ही विमा कंपनी बरोबर सुद्धा या ठिकाणी बैठक लावलेली आहे ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कशी मिळेल याच्याकरता आमचे सगळे शंभर टक्के प्रयत्न आहेत त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी एम एस सी बी ते पोल पडल्यामुळे लाईट विस्कळीत झालेली आहे पाणी व्यवस्था विस्कळीत झालेली आहे झाडं कोळमळलेली आहे त्याच्यामुळे चौफेर नुकसान झाल्यामुळे प्रशासन आपल्या परीनं जोरात तयारी करून काम करत आहे विमा कंपन्यांचे बऱ्याच वेळेला वाईट अनुभव आलेले आहेत पंचनामे होतात सगळं होतं नंतर मात्र मदत करताना मोठ्या अडचणीचा तुट्या आहेत आताच कलेक्टरांनी सगळ्या शेतकऱ्यांना समजून सांगितलं की कशा पद्धतीनं आपलं माहिती भरायला पाहिजे ती सुद्धा प्राथमिक माहिती शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलेली आहे आणि शेतकरी सुटणार नाही याची काळजी आम्ही घेऊ सर्जिकल स्ट्राईक जोरामध्ये चाललेला आहे काय प्रतिक्रिया तुमची आपल्या महिला सुद्धा त्यामध्ये समोर आल्याचं पाहायला मिळते की त्यांनी पराक्रम गाजवले का भारत हा या ठिकाणी योद्ध्यांचा देश आहे आणि त्यामुळे ज्या ठिकाणी गरज होती त्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जे कार्य केलेलं आहे जे काम केलेलं आहे त्याच्यामुळे साहजिक प्रत्येक भारतीयाला गर्व वाटेल अशा पद्धतीचं चित्र पुऱ्या भारतीयामध्ये आहे आणि देशाने या ठिकाणी हे सिद्ध केलेलं आहे की तुम्ही आमच्यावर कोणतेही आक्रमण कराल तर आमचा देश त्याला प्रत्युत्तर देऊ शकतो आज सिद्ध झालेला आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्यात घेण्यात किती तयारी सरकारची आणि मुदतीत होतील काय हे बघा अजून काल परवाच का याची घोषणा झालेली आहे त्यात हे सर्जिकल स्ट्राईक चालू आहे ही वादळी वारा सुरू आहे तर सगळ्यात प्राथमिक आता आमचा देश आणि शेतकरी हे महत्वाचं आहे निवडणुका होत राहतील अतिरेकांना शोधा राज ठाकरे म्हणतात ते जातील ना शोधायला जातील सोबतच so, शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग वेल ऐकन प्रेस करा